जय हिंद मित्रांनो, आपले चॅनल युवकांना आर्थिक प्रेरणा देण्यासाठी सुरू करण्यात आले आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघा. तर मी तुम्हाला काही बिझनेस आयडिया सांगणार आहे जे कमी पैशातून आपले छोटासा व्यवसाय सुरू करण्यात येत आहे, येऊ शकते. तरी तुम्ही नाही का माझा हा व्हिडिओ नक्की बघा. तर पहिला आयडिया आहे, आपण सर्व गावात गावाखेड्यात जर राहत असाल तर गावरान कोंबडी पालनसुद्धा सुरू करू शकता. याच्यात तुम्हाला <clears throat> कमीपासून सुरू करून तुम्ही याच्यातसुद्धा समोर जाऊ शकता. दुसरा आयडिया आहे बोकड पालन किंवा शेळी पालन आपण त्याला म्हणू. आपण शेळी पालनचा सुद्धा व्यवसाय सुरू करू शकता. आपल्याकडे जमीन आहे किंवा थोडीफार जमीन आहे तर तुम्ही बोकड पालन सुद्धा सुरू करू शकता. तिसरा आयडिया माझा, काही तुम्हाला व्यवसाय जमत असेल तर व्यवसाय सुरू करा. आणि चौथा आयडिया तुम्ही माझा की आपण जेव्हा साठा ठेवूया की काही वस्तूचा साठा ठेवतो, जेव्हा कमी वस्तू जेव्हा वस्तूची किंमत जास्त असते तेव्हा त्या साठा आपला जमा राहिला तो आपण विकतो. तर त्या साठ्यास माझं असं म्हणणं आहे की तुम्ही कांद्याचा साठा जेव्हा कांदा उन्हाळ्यात निघते तेव्हा तुम्ही त्या कांद्याला स्टोअर करून ठेवा. 10 ते 12 रुपये किलोला मिळते. तर 10 ते 12 किलोला कांदा मिळते तेव्हा तुम्ही त्या कांद्या तुम्ही आपल्याजवळचे जे जितके तुम्हाला जितकी तुमच्याजवळ पैसे आहेत तितक्या तुम्ही नाही का तो माल स्टोअर करून ठेवू शकता आणि 1-2 महिन्यात त्याची किंमत वाढ तुम्हाला माहीतच असेल, बाजारात गेल्यावर 40 ते 50 रुपये किलोपर्यंत आणि 100 रुपये किलोपर्यंत सुद्धा जातो. तर त्याच्यात तुटफूट निघली तरी तुम्हाला चांगला फायदा होतो असं माझं मत आहे. आणि चौथं मित्रांनो, चौथा मुद्दा असा आहे की स्टॉक मार्केट. स्टॉक मार्केटमध्ये तुम्हाला ऐकले असेल तुम्ही कधी, तुम्ही याच्यातून कोणी इन्व्हेस्ट करत असाल, पण कोणी भरपूरसे असे आपल्या देशातील युवक आहे किंवा लोक आहे जे इन्व्हेस्ट नाही करत आणि लक्षही नाही देत. तर मित्रांनो, मी <clears throat> stock market हा सुद्धा चांगला पर्याय आहे तुमचा व्यवसाय तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्यासाठी. तर मित्रांनो, जर तुम्हाला या टॉपिकवर सविस्तर माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला Tajella Vlogs या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.